ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग चौथा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1983 या शीर्षकाच्या लेखाचा भाग पाचवा. स्वामी म्हणतात, परमार्थाचं वर्म कळलं तर संघर्ष येणार नाही. दोन गोष्टी आहेत. परमार्थाचं वर्म कळणं ही पहिली गोष्ट आणि दुसरी गोष्ट आपली प्रकृती त्याला अनुकूल करून घेणं. वर्म कळायचं ते भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, दासबोध यासारख्या ग्रंथांवरून त्या ग्रंथातील ज्ञानाचं सम्यक ग्रहण झालं पाहिजे. नाहीतर लोक ऐकतात पुष्कळ, पण ग्रहण होत नाही, आकलन होत नाही. प्रथम मनानं, बुद्धीनं त्यातील विचार जाणून घेणं, मान्य करणं आणि मग ते आचरणात आणणं हा दुसरा भाग. हा पहिल्यापेक्षा महत्त्वाचा. एक वेळ वर्म कळेल पण त्याप्रमाणे प्रकृती वळणं फार कठीण. मुळातच प्रकृती शोधित सत्वगुणी असेल तर त्यांना परमार्थ सोपा जातो. त्यासाठी त्यांना अरण्यात जाऊन बसायला नको. प्रकृती विक्षिप्त हट्टी असेल तर ब्रह्मदेव आला तरी प्रकृती बदलणार नाही. ज्यांना दुसऱ्याकडून काही शिकायचं आहे ती मंडळी आज ना उद्या बदलतील, पण माझंच बरोबर म्हटल्यावर काय करणार? सगळ्यांना तिकडंच जायचंय. ज्यांना पटकन ग्रहण होतं ते संपूर्ण शरणागती पत्करतात, मागं हातचं राखून काही ठेवीत नाहीत. काही व्यक्ती मी पाहतो बुद्धिनिष्ठ, उच्च शिक्षित, परदेशात जाऊन काम करून आलेले, मोठ्या पगाराची नोकरी, मान मरातब पुष्कळ, पण आल्याबरोबर झोकून देतात. काही मंडळींची प्रकृती चमत्कारिक, त्यांना कळूनही काही उपयोग नाही. इतर 10 लोक उद्धरून जातील पण हे जागचे हलणार नाहीत, त्याला इलाज नाही. सतत आपलाच विचार, दुसऱ्याचा विचार नाही. परंतु जेव्हा मनुष्य दुसऱ्याच्या सुखदुःखाचा विचार करायला लागतो तेव्हा त्याचा परमार्थ सुरू होतो आणि दुसऱ्याचं जीवन हेच आपलं जीवन असं मानायला लागला की तो सत्पुरुष झाला. या पद्धतीनं परमार्थ केला तर तो होतो आणि हेच अवघड आहे. आपल्या प्रकृतीवर जन्मजन्म तेच संस्कार झालेले आहेत. सगळे स्वार्थाचेच संस्कार असतात, परार्थाचे नसतात. स्वार्थ सोडून दिल्यामुळे ऐहिक जीवनात काही अवनती होते का असं पाहिलं तर तसं होत नाही. सारे संत पहा ना, स्वामी स्वरूपानंदांना स्वार्थ कुठलाही नव्हता. दुसऱ्याची चिंता वाहिल्यानं त्यांना जीवनात काही कमी पडलं का असं विचारलं तर लाखो लोक त्यांच्याकडे आले. पूर्वी नव्हते इतके लोक त्यांची सेवा करण्यास तयार झाले. म्हणजे स्वार्थ सोडल्यानं काही नुकसान होतं का? नाही. मग तरी लोक स्वार्थ का सोडत नाहीत? कारण तत्कालिक फायदा नसतो. 25-30 वर्ष लोकांकडून निंदा अपमान सहन करण्याची कुणाची तयारी नसते. एरवी दुसऱ्यासाठी झिजल्यानं नुकसान होणार नाही, फायदाच होतो, ऐहिक आणि पारत्रिक दोन्ही दृष्टीनं. पण तसं केलं पाहिजे. स्वामी म्हणतात, सोहम साधना कशी करायची ते एकांतात सांगितलं पाहिजे. ती काही मोठ्या समुदायात सांगण्याची गोष्ट नाही, कारण सोहमचा श्वास जो घ्यायचा तो एका ठराविक पद्धतीनं घ्यावा लागतो. सोहम म्हणजे तोच मी आहे, सच्चिदानंद हेच माझं स्वरूप आहे. या बोधापासून कदापिही च्युत होऊ नये, तरी जीव च्युत होतो. त्याचं कारण समर्थ म्हणतात, स्वरूपी उदेला अहंकार राहो. त्या स्वरूपबोधाच्या ठिकाणी अहंकार रूपी राहूचा उदय होतो आणि तो सगळा बोध आच्छादून टाकतो. म्हणून मी देह ही अहंता जसजशी कमी होते तस तसा तोच मी आहे या बोधात साधक आपोआप जातो. हे याच जन्मात शक्य आहे. विशेषतः जर कुणी विशितिशीत साधना सुरू केली तर, अथवा प्रौढ साधकांनी याच जन्मात उत्तम साधना केली तर त्या सात्विक साधकाला सोहम हंसारूढ होणं शक्य आहे. स्वामी म्हणतात, काटकसर फार करणं मला मान्य नाही, तशी उधळपट्टी मला मान्य नाही. त्यावर सुषमाताई म्हणतात, हे मला पूर्णतः मान्य आहे. माझ्यासाठी, चैनीसाठी मी कधीही खर्च करणार नाही आणि द्यायचं ठरवलं तर सगळं मी देईन. तसा आदर्श माझ्यासमोर आहे. कसं देतात ते मी पाहिलंय. स्वामी म्हणतात, तुम्हाला जेव्हा द्यायचं असेल तेव्हा स्वामी इथं हयात आहेत, तेव्हा द्यायचं तर स्वामींना द्यायचं, दुसऱ्या कुणाला नाही. कारण पैसे घेणारे योग्य असतीलच असं नाही. तुम्ही जे दिलं आहे ते स्वामींना दिलं आहे, तसंच द्यायचं असं माझं पक्कं मत आहे. कुणाला तरी द्यायचं नाही, कारण त्याचे ते काय करतील काही सांगता येत नाही. तेव्हा तसं काही करायचं नाही, कधीही द्यावं. अशी तुम्हाला इच्छा होईल तेव्हा माझ्याकडे द्या, ते सुरक्षित राहतील, इकडे तिकडे होणार नाहीत. त्याची मी नोंद ठेवीन. तुम्हाला जेव्हा हवं तेव्हा ते मिळतील. दुसऱ्या कुणाला दिलं तर ते खरं नाही.
देशे कालेच पात्रेच. बाकीचं दान हे दानातच येत नाही. सात्विक दान हवं. तुमचा नित्याचा खर्च झाल्यावर जे उरतील ते इथं आणून द्या. आणि द्यायचं एकदाच ठरवलं असं नाही, जन्मभर द्यायचंच आहे, लक्षात ठेवा. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.